भक्त आणि संत एकत्र ये त्याला येऊ लागतो प्रभूची कृपा माझ्या गावामध्ये एवढ्या संतांचा मूर्ती प्राण कार्यक्रम तुम्ही चांगल्या तऱ्हेने केला नामस्मरण अन्नदान जगन माता अनुसेमा सर्व कार्यक्रम प्राण प्रतिष्ठा झाला आम्हाला सकाळी यायचं होतं पण जमलं नाही म्हणून आता संध्याकाळचा आमचे कांत महाराज लोणचे पिंपळगावला आली पिंपळगावहून त्यांच्या मुळे येण्याचा योग आला सर्वांनी महापूजा म्हणलं की सर्वांनी जास्तीत जास्त नामस्मरण करायला पाहिजे कलियुगामध्ये नामभक्ती सर्वात श्रेष्ठ भक्ती आहे बाळगी बापू नामस्मरण जास्तीत जास्त करायचे नामाचे धनी खूप मोठे होते विदर्भात मध्ये वेणी गाव आहे वेनी गावाला बाळगी बापूच्या सन्निध्यामाने पाच सहा वर्षे आम्ही सप्ताह केला आणि पाच सहा वर्षे महापूजा होती हेच भजनी मंडळ तुमच्याच गावचे भजनी मंडळ ह्याची महापूजा मांडायला अतिशय सुंदर आणि नामस्मरण भयंकर नामस्मरण हे जीवाच्या उद्धारासाठी खूप मोठं गौरवाचं औषध आहे आणि सर्वांनी नामाची सवय लावायला पाहिजे नामस्मरण करायला पाहिजे नाम हे खूप मोठी ऊर्जा आहे सायन्स सुद्धा नामस्मरण खूप मोठं आहे अंधश्रद्धा नाही विज्ञान आहे वैज्ञानिक सुद्धा नामावर खूप मोठं संशोधन करून निष्कर्ष आहे नामाची शक्ती आपण एका ठिकाणी रामकृष्ण प्रमांस कलकत्त्याला कालिका देवीच्या मंदिरापाशी विमुने नदीवर मिंट्रीच्या इंजिनियर लोकांनी त्या काळामध्ये करोड रुपये करो खर्च करून म्हणजे पूल बांधला होता आणि मेंट्रीचे इंजिनियर लोक मोठमोठे अधिकारी लोक पूल चेक करायला काम फायनल झाले म्हणून सगळं काम फायनल झालं सगळं ओके बस म्हणले रामकृष्ण प्रमास असे बसले होते ते, ते म्हणले काहीच ओके नाही क्षणात तुटते इंजिनियर लोक म्हणजे कसं तुटते बघा म्हणजे हात न तुटते म्हणजे एवढा पण हात न लावता तुटते म्हणल्यानंतर हिन्य लोकाला जिज्ञासा झाली त्यांनी सुद्धा परमहंसाच्या भोवताला बसले चर्चा केली चर्चा करून त्यांनी सांगितलं बा नामामुळे तुटते तुम्ही दाखवून प्रयोग करू म्हणे बसावली मी भोवता त्यांनी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी मंत्र म्हणत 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 समाधी झाली समाधी स्थान खर्च एका पाच मिनिटामध्ये पूल तुटली म्हणजे नामाची एवढा करोड रुपये खर्च केलेला नामाच्या शक्ती सहज तुटला नामाची ऊर्जा खूप मोठी आहे सर्वांनी नामस्मरण कराय शिका नामस्मरण केलं पाहिजे आपापल्या गुरुचरणावर भाव द्रप ठेवला पाहिजे कुळ गुरु कुळ दैवत सोडून इतर कळू नाही सर्व साधू संताला भजा तुम्ही सर्वांना पण आपल्या गुरुमध्येच सर्व संतांमध्ये आपल्या गुरुला बघायचं आणि कधी भेदभाव नामाचा भेदभाव करू नाही संताचा भेदभाव करू नाही आता हा कलियुग आहे विज्ञानयुगाचा काळ आहे धक्काधकीचा काळ आहे प्रत्येकाचा कोणालाही वेळ नाही प्रत्येकाला शेती बारमाही शेती झाली आपण शेतकरी काय कमी नाही ती फॅक्टरी मला खा प्रत्येकाच्या फॅक्टरी चालू राहतात केळीची फॅक्टरी चालू आहे हळदीची फॅक्टरी चालू आहे सगळ्या फॅक्टरी चालू होतात हळदीच्या फॅक्टर माणूस मिळायला तयार नाही सगळ्या फॅक्टरी चालू आहेत काही मिळायला तयार नाही संपलं शेतीचा उद्योग म्हणजे तुम्ही सुद्धा सर्वसामान्य नाही शेतकरी हे सुद्धा खूप मोठे फॅक्टरी मालक आहेत फक्त आपण लक्ष देत नाही का तर देशाचा जगाचा शेतीवर अवलंबून आहे न पिकू द्या काहीच चालत नाही सगळं मार्केट ठपत लक्ष ठेवतो म्हणून तुम्ही सर्वांनी स्वतःला कमी समजायचं नाही तुम्ही सुद्धा खूप मोठे आहात फॅक्टरी मालक आहात पण त्या फॅक्टरी सोबत तुमचा उद्योग चांगला चलावा तुमची फॅक्टरी चांगली चलाव वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही सुद्धा नामस्मरण करायला पाहिजे व्यापारी बघा ना आपलं दुकान उगाल आडत व्यापारी बघता आडत मध्ये कधी माल घेऊन गेला सोयाबीन घेऊन गेला कापूस घेऊन गेला तर काय करणार अगोदर पूजा पाठ केल्याशिवाय ती काही करत नाही तसं तुम्ही सुद्धा नित्यने मान रोज नामसर गायीची सेवा केली पाहिजे गोमाता असलीच पाहिजे घरी गायीचं पालन प्रत्येकानं करायला पाहिजे आणि कोणी नवस करणाऱ्या महिला मंडळ सुद्धा पुणे देवाला नवस जरी केला तर कटाळ्या गाय सोडू नका आणि सोडलेली ते हाराशी करू नका ते कत्तलखान्यात जाते ते पाप सगळ्या गावावर बसते त्या तर गावाच्या दैवतेचे ती गाय सोडलेली असते हे पाप तुम्हाला सर्वांवर बसतो त्यात तुम्ही विरोध करीत नाही किंवा सांभाळत नाही मोजक्या शेतकऱ्याला त्रास होतील पण ते लोक विकतात मग तेव्हा पुढे कोणी येत नाही त्याच्यामुळं एकतर गायी सोडायच्याच नाही कटाळ्या सोडायचा त्याच्यापेक्षा कोण्या मंदिराला आपापली दिनगी द्यायची काही दानपेटी महिला मंडळ नातू पंतू काही भण्यासाठी कुठलं काही सुख दुःख निवार होण्यासाठी नवसा असे करा की जेणेकरून त्या दानपेटीमध्ये पैसे दिले पाहिजे काही आता अन्नदानाची पंगत घ्यायची आपल्या पण कटाळे गाई सोडून पापालावाली होऊ नका तुमच्या दान करणाऱ्याला पापच बसते आणि त्या गावा दैवतेला सोडत कमिटी असो किंवा ते गाव असो त्याच्यावर वजन बसते मग गावाला विसरा त्याच्यासाठी असे काही नवसे करायचे की जेणेकरून नामस्मरण करायचं लाखोळी करायची पारायण करायचं बालक्रीडेचं पारायण करायचं महात्मेचं पारायण करायचं नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं अशा पद्धतीने केलं पाहिजे आणि सर्वांनी गोमातेची सेवा केली पाहिजे प्रत्येकाच्या घरी गाय असायलाच पाहिजे गायी शिवाय शेती पिकणार नाही शेतीचं उत्पन्न वाढणार नाही येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला सर्वांना या सगळ्या प्रसंगाला तोंड देत जावं लागलं लक्ष का तर बैलावरच शेती करावं लागलं ट्रॅक्टरची शेती चालणार नाही का तर जमीन होत चालली आहे सेंद्रिय खत वापरल्याशिवाय शेती होणार नाही सुपीक शेती होणार नाही येणाऱ्या भविष्य काळामध्ये साहित्यिक लोक सुद्धा चिंतेत राहत की भारतातली शेती पिकणार नाही साधू संत मोठे मोठे अनेक साधू संत याच्यावर विचार करत आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन केलं पाहिजे धर्माचं आपण सनातन हिंदू धर्मात जन्माला आलो धर्माचा स्वाभिमान बाळगायला पाहिजे तरुण पुऱ्याने जास्त असं निर्व्यसनी असायला पाहिजे व्यसन नसायला पाहिजे तरुण पुरान घराला गावाला कामे पडली पाहिजे करून त्याच्यासाठी बलवान बनलं पाहिजे हनुमंतरायाचं मंदिर गावगाव उभे केले तर रामदास स्वामीनं ते केवळ तुम्हाला त्याच्यासारखं बलवान बनावं त्यांच्या विद्वान बनावं त्यांच्यासारखं नामधारक बनाव हनुमंतराय उच्च कोटीचे महात्मे येत उच्च कोटी सिद्ध संत येते म्हणून तुम्ही सर्वांनी त्यांच्याकडे बघून नामस्मरण केलं पाहिजे त्यांच्यासारखं तरुणांनी बलवान बनलं पाहिजे येणाऱ्या काळामध्ये तरुणांची संख्या हे व्यसनाधीन होत असल्यामुळं गावाच्या घराच्या काम येणार आहे असं होऊन चलय म्हणून हिंदू सनातन धर्म लोकांनी सावधान असायला पाहिजे तरुणांनी निर्वेशनी असायला पाहिजे निर्वेशन असं तर शरीर संपत्ती चांगली राहील म्हणून तुम्ही सर्वांनी भगवंताचं नामस्मरण जास्त प्रमाणात करायला पाहिजे जी, जीवनाचं सार्थक आपल्याला करून घ्यायचं तर असं नाम आवश्यक आहे बारगिरी बापू एवढं नामस्मरण करायचे लोकायला वाटायचे महाराज राजेष्ठ आता मारतात पण महाराजाचा महिमाच कोणाला मला कळला नाही बारगिरी महाराज हे खूप मोठे संत होती आणि खूप मोठं नामस्मरण होते नियमाचे कडक होते आणि सर्व गोष्टी अन्नदान त्यांचा खूप बरं आहे एक शीत सोडू द्यायचं नाही अन्नाला किंवा अन्न हे ब्रह्म हे म्हणायचे आता आमच्या संघ त्यांचे पाच सहा वर्ष विदर्भामध्ये सत्य माझ्या आम्ही त्यांच्या सोबत होतो आम्ही जळून बघितले पण बाळगिरी मामाचा महिमा असा वेगळाच होता ते भरदस्तपणा त्यांच्यामध्ये ते त्यागीपणा ते वैराग्यपणा त्यांच्या मुखात नामस्पण गाडीत तरी नामस्मरण आणि नित्यनियम त्यांचा खूप सुंदर होता जेव्हा बसलं तरी अगोदर समय लावायची आणि साधार घ्यायचे जर लाईट गेली तर समय चालू व्हायचा आणि दिवाळीला तर मग जेवण तर थांबायचे असा त्यांचा नियम होता म्हणून सर्वांनी ज्याला जमते त्यांना ते थोडा तरी नियम जीवनामध्ये केला पाहिजे एकतरी माळ जपली पाहिजे एक तरी माळ जपली पाहिजे नित्य नियमानं गुरुचरणावर भाव ठेवून त्यांनी नाम घेतलं त्या लोकांनी त्यांना नियमाचं पालन केलं पाहिजे नियम आहे तर त्या नियमा एवढं मोठं कोणी नाही म्हणून तुम्ही नियम केला पाहिजे नियमाचं पालन जे नियमा लोक करतात ते तर दत्त प्रभूची कृपा गुरुची कृपा झाल्याशिवाय राहत नाही म्हणून आजच्या प्रसंगी तुम्हाला सर्वांना एकच सांगते बापू हा धक्काधकीच्या काळामध्ये जेवढं जमते तेवढं नामस्मरण करा साधू संतांनी नामस्मरण केले आणि साधू संतांनी समाजाला एकच सांगले नामस्मरण करा नामाशिवाय काही नाही चार वे सहा शास्त्र अठरा कोरा निचोड सार म्हणजे भगवंताचं नामस्मरण म्हणून नामस्मरण जास्तीत जास्त असायला पाहिजे नित्य जीवनामध्ये असायला पाहिजे पिंपळच्या सप्ताहाला किती आलते कोणी आलते की नाही आलते हातवरे बरं किती लोकांते पिंपळचा जे सप्ताह झाला गेल्या महिन्यामध्ये खूप भव्य दिव्य सप्ताह झाला महाराष्ट्रभर गाजला खूप सुंदर सप्ताह जवळजवळ चार पाचशे साधू संत आले होते साडेपाचशे साधू संत होते मोठमोठे मुट महात्मे होते त्यागी महात्मे होते अयोध्या वृंदावन चित्रकूट बद्रीनाथ केदारनाथ गंगोत्री यमोत्री तिरुपती बालाजी गिरनार द्वारका गागापूर आपल्या महाराष्ट्रातले संत भरपूर मोठ्या प्रमाणात होते मालकाच्या कृपेनं सप्ताह अतिशय सुंदर झाला अतिशय म्हणजे काय अतिव्यवळ दीड दोन लाख लोक देवत होते एवढं आनंदाने झालं नामस्मरण भरपूर झालं म्हणून तुम्ही नामस्मरण करा नामाशिवाय काही हे कार्यक्रम म्हणण्याच्या अगोदरपासून आम्ही नामस्मरण सव्वा एका वर्षामध्ये सव्वाशे करोड जप वहीवर लिहून का नाही सव्वा एका वर्षामध्ये संकल्प केला होता आणि अखंड नामस्मरण तीन वर्षासाठी लावलं होतं आता एवढे साधू संत आले त्या पांढरीवर नामस्मरण व्हावं म्हणून नामस्मरण आवश्यक आहे तुम्ही सुद्धा सोबत काहीच येणार नाही सोयाबीनचे पोते येणार नाही ऊसाची पट्टी येणार नाही केळीची पट्टी येणार नाही गळ्यातलं बँकेतलं खिश्यातलं हातातलं जाग्यावर होत सगळं सगळ्याला आहे सगळ्या तुम्हाला कळते फक्त तुम्हाला बोलावण्यासाठी वार वार साधू संत प्रयत्न करतात सांगतात तुम्हाला म्हणून तुम्ही सर्वांनी भगवंताचं नामचिंतन करत राहा सगळं एक दिवस सोडून जायचं आहे कोट एकाद्रेच्या कळाला काय जाळतात पता नाही एवढी माझी शेती मजी सात बारा मज घर मज जागेवर सोडून जायचं फक्त एका धुऱ्याच्या कडाला कोणी मध्ये ठेवत नाही एका धुर्याच्या कडक जागा फक्त लक्ष <स्थारी> ठेव म्हणजे सर्वांनी भगवंताचं नाम चिंतन करत राहावं आजच्या प्रश्न असं सांगतो तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद सद्गुणात महाराज देवाद ता दा मला पट మంజీ <Sangy> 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 बघ आता त्यांना प्यारल्या झाल्या हा याचा भरोसा नाही म्हणून ही जी संधी आता महापूजेची तुम्हाला संधी मिळाली हे प्रभू कृपेनं पुण्या तुमच्या सेवेमुळे तुम्हाला ही संधी म्हणून अशा ठिकाणी आल्यानंतर जास्तीत जास्त, जास्त नामस्मरण पाठीमाग करायला पाहिजे भजनी मंडळ सुंदर गायन करायचं तुम्ही पाठीमाग सगळ्यांना गप्पा मारणं लोळणं इकडे तिकडं बसणं मोबाईल बघणं हे न करता काय माहित कोणता दिवस आता मी बाप्प बघितलं पिंपोवर चांगली होते ना आता त्यांना काय भरोसा भरोसायचा विचार करत मी त्याचा भरोसा नाही हा नाशिवंत देह आहे म्हणून ते भजनी मड पुढे गायक लोक सगळं चांगलं आता भजनी मंड चांगले आता भजनी मंड तिथं महापूजा तेही सुद्धा प्रत्येकानं इथं आल्यानंतर लोळू नका सरळ बसायचं चांगलं बसायचं वरे खाली बसायचं नाही प्रत्येकानं शिस्त ठेवून भजनी मंडळाच्या पाठीमागाने सगळे म्हणायचं तर सर्वांना नामस्मरण करते आणि जागरण रात्रीच जागरण करणं आणि त्याच्यामध्ये नामस्मरण करणं महापुण्याचं काम कोणाला माहित कोणाला हट्ट का कोणाचं बोलत भरोसा कायचा याचा भरोसा नाही येथून उठल्या काय माहीत नाही म्हणून आलेला क्षण त्या नामाच्या नामामध्ये घातला पाहिजे लक्षात सद्गुनाथ महाराज की जे बापू भजनी बापू म्हणा सुरुवात करायचं काय सांगू संताचे उपकार मज निरंतर जागविती या मुनीप्रमाणे ज्या ज्या वेळेस आपल्याला ते जग बुडते जग बुडते हे जण देखवेना डोळा म्हणून कळवळा येत असे या मुनीप्रमाणे जे जे सद्भक्त आहेत हे ज्या ज्या वेळेस कलियुगामध्ये ज्या ज्या वेळेस अधर्म वाढला त्या त्यावेळेस संत लोकांनी त्या ठिकाणी अवतार घेऊन या ठिकाणी सर्व जगाला या ठिकाणी चांगल्या मार्गाला लावून धर्माच्या कार्याला लावून त्यांच्या उद्धाराचं कार्य या संतांनी करून घेतलेलं आहे म्हणून काय सांगू संतांचे उपकार मज निरंतर जागविती ज्या ज्या वेळेस आपल्यावर संकट येतं ज्या ज्या वेळेस आपण अधोगतीला जात असतो त्या त्या वेळेस संतांची संगत आपल्याला लागत असते आणि संतांची संगत घडायला पूर्वीचं पुण्य लागते म्हणून या ठिकाणी पूर्वीचे पुण्य आली फळाला म्हणून मानव देह मिळाला तुम्हाला करुणी घ्या रे सार्थक गमावू नका व्यर्थ करोणी करोणी पाहावा विचार या जन्माला आपण अनंत योनी त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी या ठिकाणी फिरून आपल्याला शेवटी हा चौऱ्याऐशी लाख हा मानवाचा देह मिळाला आणि देहा या देहात येऊन आपण जर इतर व्यर्थ आयुष्य भरकटत जात असत तर आपला या जन्माला येऊन कोणताही उपयोग नाही किंवा फायदा नाही जर या देहाला खरंच असे लावायचं असेल तर संतांचं सानिध्य महत्वाचं आहे कारण का संतांचे उच्चिष्ट सावडून सारी माझी इच्छा पूर्ण करून घेतली संत परज्ञानाचे सागर भरणे आनंदरत्न काढी नेते यातून आनंदाचे देणे देवणी जगाशी लेवविले त्याशी नमन माझे या ठिकाणी जे जे गुरु भक्त आहेत सर्वांनी संतांची संगत करा कारण का संतांच्या सानिध्यात आल्यावर संतांसोबत भेटल्यामुळे ते कसे नामस्मरण करतात कसं त्यांचं जीवन आहे ते कसे वागतात हे सर्व आपल्याला पाहायला भेटते आणि त्या ठिकाणी त्यांची सेवा घडते आणि संत शं, सेवा घडे ज्याशी काळदंडी नाते अशी ती मोक्ष पदाशी गुरुची सेवा केली या त्या ठिकाणी अशी जर गुरुची सेवा केली तर नक्कीच आपल्या जीवाचा उद्धार होतो म्हणून सर्वांनी संत सेवा करा नामस्मरण करा नामस्मरणाशिवाय काही नाही नामासारखे नाही सार श्रेष्ठ नाम दिगंबर जपा तुम्ही निरंतर या ठिकाणी नाम घ्या नाम घ्या दत्त प्रभूचे घेणे दैन्य नाही काही कवडी फुकाचे आपण जीवनात येऊन जर सर्व काही करत असेल नाम घेत नसेल तर आपलं जीवन व्यर्थ आहे म्हणून सर्वांनी या ठिकाणी नामस्मरण करत जा आयुष्य हे अमोल आपल्याला मिळालेलं आहे अमोल अनार मिळाला तुम्हाला या मुनीप्रमाणे अमोल आयुष्य जाते घडी घडी आनंद आवडी भजा भावे तुम्ही सर्वजण या ठिकाणी नामस्मरण करत जा कारण का नामस्मरण केल्याशिवाय का या जीवाला सद्गती प्राप्त होणार नाही गुरुची भेट होणार नाही आणि गुरुची भेट झाल्याशिवाय गुरु केल्याशिवाय या जीवाला मोक्ष प्राप्त होणार नाही म्हणून संतांचं साध्य सर्व गुरु भक्ताला आवश्यक आहे आणि सर्वांनी संतांची सेवा घडत जा जय आनंद जय जय आनंद बादता